कोकण मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा. पुढील 5 दिवस मराठवाड्यात धोधो. तर हवामान खात्याचा अंदाज काय असणार आहे हे आपण पाहणार आहोत. तर पुढील 4 ते 5 दिवस महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. कोकण किनारपट्टीसह मध्य महाराष्ट्रात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पुढील 5 दिवस विदर्भ आणि मराठवाड्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान पावसाने उघडीप घेतल्यानंतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी पेरण्या उरकल्या असून पावसाकडे डोळे लावून आता बसलेले आहेत. आता राज्यात पुढील 5 दिवस जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. विदर्भात पुढील 2 दिवस मेघगर्जनेसह पाऊस पडू शकतो. मराठवाड्यात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे, असा अंदाजही हवामान विभागाने व्यक्त केला आहे. सोमवारी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. संपूर्ण विदर्भ आणि रायगड आणि पुणे या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर पावसाने दडी मारल्यामुळे पेरण्या धोक्यात आल्या आहेत. शेतकऱ्यांचे डोळे आता आकाशाकडे लागलेले आहेत. ज्यांच्याकडे पाणी उपलब्ध आहे त्या शेतकऱ्यांनी तुषार सिंचनाद्वारे पिकाला पाणी देण्यास सुरुवात केलेली आहे.